केंद्र शासनाच्या बांधकाम कामगार सन्मान योजनेअंतर्गत सुमारे 20,000 लाभार्थ्यांना लाभ मिळाला असून भाजप आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या संपर्क कार्यालयात या योजनेअंतर्गत उत्साहात शिबिर संपन्न झाले. या सन्मान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, विमा संरक्षण इत्यादी घटकांचा लाभ देण्यात आला. कामगार पेटीमध्ये बॅग, चटई, हेल्मेट, हँडग्लोव्ज, बॅटरी, चटई, टिफिन, बूट, पाणी बॉटल, गृहोपयोगी भांड्यांमध्ये डबा, ताट, वाटी, कुकर, ग्लास आदी वस्तू देण्यात आल्या. तसेच पहिली ते आठवीच्या कामगार पाल्यांना शालेय शिष्यवृत्ती अंतर्गत वार्षिक प्रत्येकी 2,500 रुपयांचा लाभही मिळणार आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिरामध्ये CBC, malarial parasite, ESR, VDRL, HIV, HBsAg, HCV, thyroid, CEA इत्यादी प्रकारच्या लाभार्थ्यांच्या चाचण्या करण्यात आल्या. आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यालयात संपन्न झालेल्या या शिबिरातील लाभार्थ्यांकडून भाजप सरकार आणि आमदार गोरेंना धन्यवाद दिले जात आहेत. आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.